नमस्कार मित्रांनो, आज आपण बिना पैशाचं घर कसे घेऊ शकतो किंवा how to buy home without money या संदर्भामध्ये व्हिडिओ तयार करणार आहोत. आणि हा अतिशय मूलभूत सर्वसामान्यांचा एकदम गहन प्रश्न आणि त्यातल्या त्यात शहरात राहणारे, त्यातल्या त्यात मुंबईमध्ये राहणारे, या प्रत्येकाचा खूप गहन मोठा आणि प्रश्न उपस्थित होतो. तर ही गोष्ट शक्य आहे का? आपण कुठे विचारलं, आपल्या मित्रमंडळांना विचारलं कोणी घर घेतलंय तर ते सरळ सरळ म्हणणार की शक्य नाही, आपण बिना पैशाचं घर घेऊ शकत नाही. आणि बिना पैशाचं घर घेऊ शकत नाही तर त्यावेळेस ते सांगणार की आपण एखाद्या बिल्डरकडे गेलो तर बिल्डरकडे आपल्याला जी काही आपल्याला घर घ्यायचं आहे त्याची 10% रक्कम आपल्या खिशामध्ये असणं गरजेचं आहे. ही आपली कष्टाची कमाई आपण त्या बिल्डरकडे देणार. त्याच्यानंतर ताबडतोब आपल्याला तो बिल्डर सांगणार की तुम्ही रजिस्ट्रेशन ऑफिसला जा, तिथे 2-3 लाख रुपये किंवा काही लाखांमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन स्टॅम्प ड्युटी भरावा लागणार आणि त्यानंतर सुरुवात होणार बँकेचे फेऱ्या. बँकेच्या फेऱ्या म्हणजे बँकेचे सगळे कागदपत्र, आपले इन्कमचे कागदपत्र सगळे जुळवायचे, सर्व काही करायचं आणि तेव्हा कुठेतरी बँकेच्या त्या प्रोसिजर आणि कडक नियमावलीनंतर आपल्याला ती 90% गृहकर्ज आपल्याला भेटणार. 90% गृहकर्ज भेटल्यानंतर मग आपलं ते घराचं स्वप्न साकार होणार. त्यामुळे ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये आपले सगळे सर्वसामान्य, आपले मित्रमंडळी, आपले सगळे हे ह्या प्रोसिजरमध्ये ह्या सगळ्या याच्यामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे ही अशक्यप्राय गोष्ट वाटणारी जी की घर बिना पैशाचं होऊ शकतं, याबद्दल आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा DR Dighe news चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रथम घर घेणाऱ्यास किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने का भविष्यामध्ये आर्थिकदृष्ट्या किंवा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्यांना पण मार्गदर्शन करत आहोत आणि करत राहणार आहोत. आजच्या विषयासंदर्भामध्ये जर आपल्याला पूर्ण बिना पैशाचं घर कसं घेता येईल जर हे करायचं असेल तर 2019 साली आपल्याला जावं लागेल. त्यावेळेस 2019 मध्ये सिडकोने 1700 सिडको गृहनिर्माण योजनेमध्ये 1700 सिडको विजेत्यांची घरं रद्द यामुळे झाली की त्यांनी एकही हप्ता किंवा घराचे जे काही रक्कम आहे ते भरली नाही. मग अशा वेळेस ते 1700 लोक जेव्हा माझ्याकडे आले किंवा त्यांना मी जेव्हा संघटित केलं आणि संघटित करून वेगवेगळ्या राजकीय नेत्यांकडे घेऊन, मीडियाकडे घेऊन, त्यानंतर मुख्यमंत्री किंवा वेगवेगळ्या खात्याचे मंत्री यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर आपण 1700 विजेत्यांना एकही हप्ता किंवा एकही पेमेंट न केलेले असताना सुद्धा पुन्हा घर मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ते झाल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न उपस्थित झाला, त्यांनी फक्त अनामत रक्कम किंवा EMD amount ही सिडकोला भरलेली होती आणि त्या व्यतिरिक्त त्यांनी कोणतंच पेमेंट केलं नव्हतं. मी एक डॉक्टर असताना सुद्धा प्रथमच ह्या 1700 लोकांची घरं वाचवण्यासाठी आणि त्या 1700 घराचं स्वप्न पाहणाऱ्यांना गोरगरीब किंवा सर्वसामान्यांची घरं वाचवण्यासाठी शोधाशोध करण्याचा प्रयत्न किंवा आपल्या आता ज्ञानाचा उपयोग करून वेगवेगळ्या बँकेकडे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण हे शक्य करू शकतो आणि ते शक्य करून ते त्या हजारोंच्या ज्या काही घरं ज्यांचे रद्द झाले होते त्या घरांचे त्यांना पेमेंट करण्यासाठी गृहकर्ज मंजूर करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आता हे जे 100% गृहकर्ज जे त्यांचं मंजूर करण्यात आलं ते कसं आलं, काय पद्धती, त्याच्यामध्ये सरकारी योजना आहे, ही सरकारी योजनेच्या 2.5 लाखाची सबसिडी आपल्याला भेटते, त्याचबरोबर आपल्याला स्टॅम्प ड्युटी सुद्धा 1000 असते, जे आपल्या अगोदर आपण बिल्डरचं म्हणालो स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनसाठी लाखो रुपये, इथे फक्त स्टॅम्प ड्युटी 1000 रुपये. या पद्धतीने जर आपण करत गेलो तर निश्चितपणाने आपल्याला सरकारी योजनेमध्ये सिडको, mhada किंवा PMRDA किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेमध्ये आपल्याला घर घ्यायचं असेल तर त्याला पूर्णपणे सहकार्य आपण आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून, जसं या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सिरीजच्या माध्यमातून आपण घर स्वप्नाचं ज्याचं पूर्ण करायचं त्यांचं पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन तसेच वेगवेगळ्या सिरीजमध्ये आपण करत आलेलो आहोत. तर आत्ता जर मी जे 2019चं तुम्हाला उदाहरण दिलं, अशा पद्धतीने जर आत्ता सुद्धा सिडको, mhada किंवा इतर ठिकाणी ज्याला घर घ्यायचं आहे आणि त्याला पैसे नाहीत तर सर्वात मूलभूत आणि प्रश्न मोठा येतो की फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्म भरताना लागणारी अनामत रक्कम किंवा EMD amount. आता सध्या जर सिडकोचं म्हणाला तर सिडकोमध्ये 75,000 कमीत कमी आपल्याला अनामत रक्कम ते घर निश्चित झाल्यानंतर किंवा घरचा फॉर्म भरताना आपल्याला आवश्यक असतं, त्याची सुद्धा तरतूद आपण करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि याच पद्धतीने जेव्हा आपण पुढे जाऊन त्या सिडकोला जेव्हा अपेक्षित त्या घराची पूर्ण किंमत असते त्यावेळेस बँकांकडून सुद्धा संपूर्ण गृहकर्ज मंजूर करून हजारोंच्या संख्येने आजपर्यंत आपण घराचं स्वप्न पाहणारे स्वतःच्या घरात आनंदात जाण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. ही आजपर्यंत आपलं यश आहे. आणि म्हणून गेल्या 5 ते 6 वर्षापासून ह्या बाबा ह्या महत्त्वाच्या आणि सर्वसामान्यांच्या मनातला प्रश्न सोडवण्याचा जो माझा प्रयत्न आहे तो यशस्वी करण्यामध्ये आपण यापूर्वीच्या गेल्या 6 वर्षामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि असेच यापुढेही कोणाला घर घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिक किंवा माझ्या क्लिनिक वेळेमध्ये येऊन किंवा यूट्यूब चॅनलचे आपले वेगवेगळे जे चॅनलमध्ये सिरीज आहेत त्याच्यामध्ये घर कसं घेऊ शकता किंवा याबद्दलचे तुम्ही पूर्ण मार्गदर्शन आपण करणार आहोत. धन्यवाद. मी doctor Nitin Dighe, doctor Dighe's news चॅनलमध्ये आपण माझा व्हिडिओ किंवा आपण जे व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपले धन्यवाद करतो आणि पुन्हा भेटू अशाच एक चांगल्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आणि ते प्रश्न सोडून आपण पुन्हा सर्व.